आणि आता एक मोठी बातमी, ऐन निवडणुकांच्या तोंडावर उत्तर प्रदेशच्या गाझियाबाद इथून एकशे वीस किलो सोनं जप्त करण्यात आलंय. अडतीस कोटींचं हे सोनं जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. हे सोनं कोणी आणलं, कुठून आणलं, कशासाठी आणलं याची माहिती आपल्याला मिळेलच. मात्र उत्तर प्रदेशातल्या गाझियाबाद इथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अडतीस कोटींचं एकशे वीस किलो सोनं जप्त झालंय. या संदर्भातली माहिती घेऊयात. वैशाली मालेवार आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. वैशाली, सोनं आणलं कोणी, कुठून, कशासाठी, काय माहिती? संपर्क तुटलाय, मात्र या संदर्भातली माहिती आपण घेऊच. मात्र निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ऐन निवडणुकीच्या तोंडावर एकशे वीस किलो सोनं गाझियाबादमधून जप्त होतं म्हणजे याला काहीतरी नक्कीच कारण असणार आहे. गाझियाबादमधून एवढं एकशे वीस किलो सोनं कुणी आणलं, कशासाठी आणलं आणि कोणासाठी आणलं हे सुद्धा शोधणं तितकंच गरजेचं आहे. अर्थात पोलिसांनी या संदर्भातला तपास सुरू केलेला असेलच. आणि मात्र याची एक बाजू महत्वाची ती म्हणजे ऐन निवडणुकीच्या तोंडावर अडतीस कोटींचं सोनं जप्त होतं गाझियाबाद गाझियाबादमधून. ही एक मोठी बातमी आपल्यापर्यंत येते. अडतीस कोटींचं सोनं म्हणजे काही कमी गोष्ट नव्हे, छोटी गोष्ट नव्हे. त्यामुळे गाझियाबाद इथून एकशे वीस किलो सोनं जप्त होत असताना आता पोलिसांनी यावरती ऍक्शन घेतली आहे. कोणी आणलं, कुठून आणलं, कशासाठी आणलं याचा तपास आता पोलिसांनी सुरू केलेला आहे. पुन्हा जाऊयात, वैशाली मालेवार आमचे प्रतिनिधी आहे फोन लाईन वरती. वैशाली, सोनं इतकं एकशे वीस किलो जप्त होतं म्हणजे पोलिसांनी काय प्राथमिक माहिती दिली आहे, कोणी कशासाठी, कुठून आणलं हे सोनं?
श्वेता, कालची ही घटना आहे आणि एकशे वीस किलो जे सोनं आहे गाझियाबाद पोलीस म्हणजे दिल्लीपासून एकदम लागलेलाच भाग आहे, तो उत्तर प्रदेशचा भाग आहे, तिथं एकशे वीस किलो सोनं ज्याच्या बाजाराची किंमत अडतीस करोड कोटी रुपये आहे, हे त्यांनी पकडलेले आहे. गाडीमध्ये टाटा एकशे चारशे सात गाडीमध्ये ते सामान होता आणि चेकिंग करत असताना मोदीनगर जो एरिया आहे तिथे ह्या गाडीमध्ये हा सामान सापडला, सोनं सापडलं. नंतर पोलीस देखील खूप शॉक होतं की इतकं सगळं सोनं कसं काय या गाडीत आहे म्हणून. आणि दिल्लीवरून हरिद्वारला जात होता हा सोना, हे देखील महत्वाचं आहे. आणि या सोने हे गाडीमध्ये जे टाटा चारशे सात गाडी आहे त्याच्यामध्ये दोन सिक्युरिटी गार्ड होते जे हे घेऊन चालले होते आणि ते चौकशी आहे ते सुरू आहे. आणि त्या चौकशीमध्ये कळलं की सोन्याचे जे बिस्किट बनवण्यात बनवण्यात येणार होते हरिद्वारमध्ये जाऊन आणि त्याविषयी जे आहे त्या जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये जो हरिद्वारच्या कंपनी जाऊन या सोन्याचा बिस्किटमध्ये कन्व्हर्ट होणार होता त्याची चौकशी सुरू आहे आणि याविषयी इन्कम टॅक्स विभागाला देखील माहिती दिली गेलेली आहे.
बर, बिलकुल वैशाली, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.